रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असा अभंग आहे, तुझ्या नामाचा लागे मला छंद. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुझ्या नामाचा लागे मला छंद, तुझ्या नामाचा लागे मला छंद, गातो गातो मी हरी गोविंद, गातो गातो मी हरी गोविंद, गातो गातो मी हरी गोविंद. तुझ्या नामाचा लागे मला छंद, तुझ्या नामाचा लागे मला छंद, गातो गातो मी हरी गोविंद, गातो गातो मी हरी गोविंद. धन्य धन्य तुझी नगरी, चंद्रभागे तिरी पंढरी. धन्य धन्य तुझी नगरी, चंद्रभागे तिरी पंढरी. मणी होई रे माझा आनंद, मणी होई रे माझा आनंद, गाता गाता हरी गोविंद, गाता गाता हरी गोविंद. तुझ्या नामाचा लागे मला छंद, तुझ्या नामाचा लागे मला छंद, गातो गातो मी हरी गोविंद, गातो गातो मी हरी गोविंद. तू रे भक्ता घरी नांदतो, सावत्या घरी भाजी खुडितो. तू रे भक्ता घरी नांदतो, सावत्या घरी भाजी खुडितो. मडके घडवीसी गोरोबा घरी, मडके मडवीसी गोरोबा घरी. लावी भक्तीचा भक्तासी छंद, लावी भक्तीचा भक्तासी छंद. तुझ्या नामाचा लागे मला छंद, तुझ्या नामाचा लागे मला छंद, गातो गातो मी हरी गोविंद, गातो गातो मी हरी गोविंद, गातो गातो मी हरी गोविंद.
नामदेवाचे भोजन करी, नाथ पंढरीचा गिरिधारी. नामदेवाचे भोजन करी, नाथ पंढरीचा गिरिधारी. गाई नामात गोड अभंग, होई हरी नामात दंग. गाई नामात गोड अभंग, होई हरी नामात तू दंग. तुझ्या नामाचा लागे मला छंद, तुझ्या नामाचा लागे मला छंद. गातो गातो मी हरी गोविंद, गातो गातो मी हरी गोविंद, गातो गातो मी हरी गोविंद, हरी गोविंद. धन्यवाद.